मित्रांनो, तुमचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र शाळा वाकोद, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. तर केंद्र शाळा काय असते, तर काही शाळांचे मिळून केंद्र शाळा तयार होते आणि ही केंद्र शाळा आहे. नवीन जी आर अंतर्गत ही शाळा अंगणवाडी पण आहे, सुंदर आहे केंद्र शाळा आणि त्या सगळ्या शाळांची मिळून ही केंद्र शाळा तयार होते आहे. इकडे शाळा, ही जुनी शाळा, नवीन शाळा, ही अंगणवाडी, किचन शेड. किचन प्रत्येक शाळेत असतं, अंगणवाडी आहे. छान रंगीत शाळा आहे, छान सुविचार लिहिलेत. प्रत्येक वर्गाला शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची नावं दिलेली आहेत. अशी छान इमारत आहे, परिसर सुंदर आहे. आणि नवीन जी आर नुसार ज्या अंगणवाडी शाळेच्या आवारात असण्याचा उद्देश असा की अंगणवाडीत शिकणारे पोरं या शाळेत काय मजा असते त्या अंगणवाडीत असतानाच कळालं पाहिजे त्यांना, असं म्हणून हे उद्देश आहे. छान नैतिक मूल्य असलेली ही शाळा असते. वट्या म्हणजे प्रत्येक जागेवर काही ना काही शिक्षणाचं असेल असा या शाळेचा जिल्हा परिषदचा उद्देश असतो. बघा, छान इथे किलोमीटर पण लिहिलेले आहे.